कसं काय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भाऊच्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Tej dhavale. सादर व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे. जर मी कोणाचं नाव कोणाबद्दल बोललो असेल तर प्लीज राग मानून ठेवू नका. धन्यवाद. आम्हाला अडकतोय जरा स्माइल दे का. हा खतरनाक मस्त कवाल जा याला.
आता आम्ही जातोय कवाला यायला.
A few minutes later.
आता आम्ही हा नेतोय होळीच्या जवळ. बांबू बजता एवढ्या जणांनी भरपूर मनावर घेतलं नाही.
किती राब जमा करून ठेवलेला आहे बघा.
किती राम रमा जमा.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे हा एकटाच केला तर तू इथं हे करा येऊ नको झाल्या.
तिथपासून आणलं खालनं.
बोललो असतो.
डालकेवाले
भरला झाला. आता मजा बघा भावानो मध्ये. ए प्रेमाने प्रेमाने माझं डलका आहे. कधी पाहिलेत का असा जुगाड भावानो? भावानो रस्ता तर शिमगा केटर ढंग ढंग आता केटर ढंग कर कर. आवलीच रे आवली लय. पण ही पाहिलीत ना. अरे नाही नाही परत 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 रिप्ले रिप्ले. ही आमच्या गावातली पालखी आणि आमच्या बाहेरच्या गावातली पालखी दोन्ही आता भेटा भेट होतील. हा हे दोन्ही भेटा भेट होतील बहुतेक. अरे पालखी गेली कुठे ती? एकजुटीने काम करण्याची पद्धत बघा आमच्या कोकणातली.
A few minutes later.
हा काय ते दाखवणार होता व्हिडिओ केला लगेच.
झालं
बॉडी बॉडी दाखवतोय.
Six pack. तर मित्रांनो गाईज, ह्यावर्षी आमचा जरा होम छोटा केलेला आहे, कारण आम्ही नेचरचा पण थोडा थोडा आम्ही काळजी घेतो, कारण हे बाजूला हे बागा आहेत, आंब्याची झाडं आहेत,
आंबे आंब्याचे मोठे मोठे बाग
कारण ते इथून हा तो बघा
काजू मोठा माणूस आलेला आहे. बघा बघा कसा चालतोय. हा हा ऐटीत ऐटीत चालतोय मस्त. कसं काय?
तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत व्हॉलीबॉल खेळायला.
आणि आमच्या नवल्या सोन्याचा तुरा रे.
व्हॉलीबॉल. तर मित्रांनो आता आता वाजलेले आहे साडेनऊ. साडेनऊ वाजता आम्ही इथे खेळणार व्हॉलीबॉल. त्यानंतर आम्ही साडे अकरा किंवा अकरा वाजता इथून पाटेवाडीमध्ये जाणार आहे. तिथून dj सुद्धा आहे, परंपरा. तसेच आम्ही काय धमाल करू.
आई रे आई आणि दीपू बाई रे.
व्हॉलीबॉल! भावांनो आता आता विंचू पाहिला गेला आहे आणि हा बघ चला काठीन ना हलवतोय. विंचू भेटला.
तू दिवस समोर हे
आता आम्ही हा खाणार. आता इथून सर्वजण खाणार आहे. काय दाखवतोय दिसत नाही.
ए चुप है.
भावांनो बघा ह्याच्या अंगातलं हिंदी खुल आलंय. भाई मी पण हिंदी बोलतो हा, तुझ्या काय बेकार हिंदी बोलतो भाई.
हिंदी हिंदी हिंदी
हा हिंदी पुढे बोल बोल. गाईज गाईज ह्याला दाखवायला पाहिजे माझी हिंदी.
काय तुला काय तुझी काय तुझी हिंदी काय
साला. हा हिंदी हिंदी येते तो बडा हो गया क्या भाई?
उडवी दे बड़ा हो गया तू.
अपनी मराठी भाषा बोलना भेंडी, मातृभाषा.
मार पाहिजे पाहिजे
ए दिमाग तो बस हो गए, बात झाली फालतूगिरी.
डोक्यात जाऊ नका मारीन.
तुझे
तुझ्या
बाई साला मित्रांनो
पाहिजे का पाहिजे उडवीन एक काय
बोलतोस का?
बोलतोच काय
तर मित्रांनो आता आम्ही जातोय
जेवायला.
तिचे आईला रे. तर मित्रांनो आता आम्ही जातोय.
भाई जेवायला
आता मित्रांनो जातोय पटरेवाडी पालखी नाचवायला.
जेवायला भाई बुवाच्या सोन्याचा तुरा रे.
dj पण आहे, नाही तर dj आला मी चाललो असतो. खुलेच आहे अरे मित्र, झोप झोपले सरी माणसं आणि हे बाई झाले मार बीर का अवघड आहे त्याचा. तर मित्रांनो आम्ही जातोय पालखी नाचवायला पटरेवाडीमध्ये. अरे खुले झाले.
आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या
तर फायनली आम्ही Holi तिथे पोहोचलेले आहोत.
पालखी सजली माझ्या आई माऊलीची ग, खण नारळाची ओटी भरली, माझा नवस पुरा कर ग. बैसोनी वाघावरी माझी माऊली आली, बैसोनी वाघावरी माझी माऊली आली.
चंदनी पाटावर माझी माऊली बसली, भक्तजनांची गर्दी तुझ्याच चरणी जमली.
फायनल आम्ही पोहोचलेलो आहोत. आता फक्त होम लागायचा बाकी आहे.
आईचा गजर, आईचा गजर, आईचा गजर चालला, आईचा जागर चालला, आईचा गजर चालला. हो आई माऊलीचा गजर चालला.
गाडी लागणार.
चंदनी पाटावर माझी माऊली बसली, भक्तजनांची गर्दी तुझ्याच चरणी जमली. आईचा गजर, आईचा गजर, आईचा गजर चालला, आईचा जागर चालला, आईचा गजर चालला.
आपला होळीचा सोहळा संपलेला आहे आणि आमची पालखी आता आमच्या वाडीमध्ये असणारे खोत त्यांच्या इथे स्थानापन्न झालेले आहे. आता आम्ही इथे पालखीच्या संरक्षणासाठी इथे आम्ही झोपणार आहोत.
कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.
आईचा गजर चालला,
हो आई माऊलीचा गजर चालला.